आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना महानगरपालिकेचे लाचखोर आयुक्त संतोष खांडेकर यांचा कारागृहातील मुक्काम वाढतच चालला आहे. सध्या तारीख पे तारीख असं काहीसं त्यांच्या प्रकरणात होत आहे. एका कंत्राटदाराकडून दहा लाख रुपयांची लाच घेताना संतोष खांडेकर यांना दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी त्यांच्या निवासस्थानीच रंगेहात पकडले होते. आता आज पुन्हा कोर्टात काय झालं पाहूयात.
आरोपी संतोष खांडेकर यांनी माननीय न्यायालयात जामिनासाठी अर्ज केलेला आहे. या अर्जावर आज दोन्ही पक्षाच्या वतीने माननीय न्यायालयासमोर सुनावणी झाली. बेसिकली हे सक्सेसिव्ह बेल पिटिशन आहे. आरोपीतर्फे करण्यात आलेला हा दुसरा अर्ज असल्यामुळे अशा परिस्थिती न्यायालयाला काय चेंज सर्कमस्टान्सेसमध्ये झालं आहे हे सांगणं अर्जदाराच्या वतीनं आवश्यक असतं. त्या अनुषंगाने अर्जदाराच्या वतीनं आर्ग्युमेंट करण्यात आलं आणि सरकार पक्षातर्फे सुद्धा या आर्ग्युमेंटला जे आहे प्रतिशह कायदेशीररित्या या त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अर्जदाराच्या वतीने हा अर्ज दाखल करण्यासाठी परिस्थितीमध्ये बदल झालेला आहे हे पटवून देण्यात आलं, माननीय न्यायालयात प्रयत्न करण्यात आला आणि सरकार पक्षातर्फे हा बदल या ठिकाणी कसा लागू होणार नाही हे माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्यात आलं. आता आदेशासाठी प्रकरण हे पाच तारखेला ठेवलेलं आहे.
गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे चाळीस दोन हजार पंचवीस कदीम जालना पोलीस स्टेशन यामध्ये दाखल करण्यात आलेला नियमित जामीन अर्ज क्रमांक नऊशे शहात्तर दोन हजार पंचवीस संतोष खांडेकर विरुद्ध राज्य सरकार या प्रकरणामध्ये आज युक्तिवाद करण्यात आला. बचाव पक्षाच्या वकिलांनी अर्थात खांडेकर साहेबांच्या वकिलांनी अशा प्रकारे युक्तिवाद केला की एकवीस तारखेला त्यांच्याकडनं सर्व अधिकार काढून घेण्यात आलेले असून ते कार्यभार जो आहे तो जिल्हाधिकारी जालना यांच्याकडे सोपवण्यात आलेला असल्यामुळे आता ते कुठल्याही प्रकारचा साक्षीदारांवर दबाव वगैरे आणून किंवा इन्व्हेस्टिगेशनमध्ये कुठल्याही प्रकारची अफरातफर करण्याची शक्यता नसल्यामुळे त्या गोष्टीच्या आधारावर आम्हाला जामीन मंजूर करण्यात यावा अशा प्रकारचा युक्तिवाद त्यांच्या वकील साहेबांनी सादर केला आणि त्याला प्रत्युत्तरादाखल सरकारी वकील श्री बाबासाहेब इंगळे आणि मी स्वतः तक्रारदारातर्फे हजर होऊन आम्ही अशा प्रकारचा युक्तिवाद सादर केला की कोर्टाने आधीच अर्थात सत्र न्यायालयाने आधीच एकदा जामीन अर्ज फेटाळलेला असताना दुसऱ्या प्रकारचा कुठलाही कायदेशीर बदल नसल्यामुळे हा फक्त एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह चेंज आहे, हा चेंज हा लीगल चेंज धरता येणार नाही. या धर्तीवर आम्ही युक्तिवाद सादर केला आणि कोर्टाने आमचं म्हणणं देखील विस्तृत ऐकून घेतलेलं आहे. रिटर्न युक्तिवाद जो आहे तो दाखल करण्यात आलेला असून या प्रकरणामध्ये या प्रकरणाची पुढील सुनवाई जी आहे ती थेट आदेशाकरता ठेवलेली आहे माननीय न्यायाधीशांनी आणि पाच तारखेला यावर आदेश पारित होईल.